सिव्हीलमधील रक्त चाचण्या बोगस असल्याचा आरोप संबंधित साय डायग्नोस्टिकवर कारवाईची मागणी तर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाअंतर्गत महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या केल्या जातात प्रत्यक्ष रुग्णांना याचा लाभ मिळण्याऐवजी या चाचण्या बोगस पद्धतीने केल्या जात आहेत तसेच संबंधित काही डायग्नोस्टिक टेस्ट सोमनाथ स्वामी प्रकाश हंजगे व डॉक्टर शैलेश पटणे यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज पत्रकार परिषदेत संत रोहिदास सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आली संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल भणमारे यांनी पत्रकार परिषदेला येताना रिक्षा भरून कागदपत्र आणली होती यावेळी ते म्हणाले यापैकी कोणताही कागद तपासा यात प्रत्यक्ष रुग्ण नसताना लाभधारकांनी परस्पर नाव घालून गरज नसलेल्यांच्या कागदोपत्री चाचण्या केल्या आहेत चालू अधिवेशन काळात आपण हा प्रश्न आता मुंबईत जाऊन मांडणार असून तिथेच आंदोलन करणार आहोत असेही ते म्हणाले यावेळी हरिभाऊ वाघमारे प्रभाकर कुलकर्णी सोपान थोरात मधुकर शिंदे आदी उपस्थित होते मी विठ्ठल शिवणारे संत रोहिदास सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय येथे ज्या श्री साई डायनेस्टिकला जो टेंडर दिला होता दो दोन हजार बावीस आणि चोवीस या दरम्यान या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या शाही लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिलं काढणं एकाच तीस हजार पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सह्या नाहीत संबंधित प्रोफेसरांचे कुठे सहाय्य नाहीत ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सहाय्य नाहीत डॉक्टर परेश डॉक्टर शीतल डॉक्टर विष्णू डॉक्टर पर स्वाती अशाच पद्धतीचे नाव लिहिलेल्या आहेत यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही दोन हजार चोवीस मध्ये मान्य अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी पंधरा दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं पण त्याकडे दुर्लक्ष करून आज सहा महिने झाले कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही मान्य संचालक व माननीय सचिव मान्य वैद्यकीय शिक्षण मंत्री व माननीय महात्मा फुले जीवनदाय योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावेळेला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल अशा सांगितल्यानंतर आम्ही वीस तारखेचा जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे श्री साई लॅब जो डायनेस्टिकचे प्रमुख आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगणमतानी झालेले आहेत जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट सिव्हिल हॉस्पिटल कडे होत असताना मग ते युरिन असेल चिबीसी असेल सीबीएससी असेल हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे इकडं पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढं घेतलं आणि इकडे दर तीन महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लुटमार केलेली आहे अशी डबल लुटमार ही शासनाची सोलापुरात झालेलं आहे तर याबाबत संत सामाजिक संघटनेने इशारा दिलेला आहे की तात्काळ याची चौकशी करा आणि संचालक पत्रानुसार आम्ही हे आंदोलन मागे घेतलंय आणि येत्या सात दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे तीस हजार पाण्याचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा मी आपल्या या पत्रकार द्वारे माध्यमातून आम्ही दिलेला आहे कमीत कमी ह्याचा घोटाळा हे एक कोट पर्यंत शंभर टक्के आहे आणि अजून काही बिले वीस ते पंचवीस लाखाचे बिले त्यांनी अदा केलेले नाही ते थांबवलेत केवळ के आपल्या तक्रारनुसार थांबवलेत पण यामध्ये संगणमत तीस हजार पानाच्या बिला फक्त एकाच व्यक्तीने भरलेल्या आहेत एकाच व्यक्तीच्या अक्षर आहेत त्याच्यावर कुठले वैद्यकीय अधीक्षकाचे आणि प्रोफेसरांचे कुठे सहन नाहीत तरी बिलं काढली जातात म्हणजे यामध्ये खूप मोठा घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला पाहिजे जे कोणी दोषी असतील हे रुग्णाचा जनतेचा आणि सरकारचा पैसा जर असं लुटमार होत असेल तर संघटना गप्प बसणार नाही प्रेस द बेल